Lok Trishul news, विदर्भाचा बुलंद आवाज. मजूर झोपलेल्या शेडवर टाकला वाळूचा टिप्पर, 5 मजुरांचा मृत्यू. jalna जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. पुलाचे काम करणाऱ्या मजुरांवर झोपेतच काळानं घाला घातलाय. रात्री वाळू घेऊन आलेला टिप्परनं चालकानं मजूर झोपलेल्या शेडवरच वाळू टाकल्यानं मजूर दबले गेले. यात 5 जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये बापलेकांचा सुद्धा समावेश आहे, तर एका 13 वर्षीय मुलीला नागरिकांनी वाचवले. जाफराबाद तालुक्यातील पासोडी चांडोळ गावात पूल बांधण्याचं काम सुरू आहे. पुलाच्या कामासाठी सिल्लोड तालुक्यातील गोळेगाव येथील मजूर आले होते. पुलाचं बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी मजुरांना राहण्यासाठी पत्र्याचे शेड उभारले होते. मृतांमध्ये गणेश काशीनाथ धनवई वयवर्ष 40, भूषण गणेश धनवई वयवर्ष 16, सुनील समाधान सपकाळ वयवर्ष 20 यांच्यासह अन्य 2 जणांचा समावेश आहे. गणेश धनवई आणि भूषण धनवई या बापलेकांचा यात मृत्यू झालाय. टिप्पर चालकानं अंधारात घाईमध्ये वाळू टाकली. ही वाळू पत्र्यावर पडल्याचं कळताच चालक रात्रीतून पसार झालाय. चालकाच्या एका चुकीनं 5 जणांचा मृत्यू झालाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.